नमस्कार मंडळी, मी राज पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rukmini foundation blog. नमस्कार. नक्कीच तुम्हाला प्रश्न पडला असेल, आज विठ्ठल मंदिरामध्ये आणि ही वेशभूषा, आपलं फाउंडेशन आणि विठ्ठल रखुमाई मंदिर आणि ही वेशभूषा याचं नक्की कारण काय? तर याच्या मागचं कारण काय आहे, तर चला आपण बघूया, मी तुम्हाला दाखवतो. ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. यंदाची जी आषाढी वारी आहे ती आपण पंढरपूरला न जाता आपण ज्यांना विठ्ठल आणि आपली रुक्मिणी मानली ते आपले वृद्धाश्रमातील आजी आजोबा. यंदाची आपण आषाढी वारीचा एक पालखी सोहळा काढला. पालखी सोहळा पंढरपूरला न जाता किंवा वारी पंढरपूरला न जाता आपण वृद्धाश्रममध्येच ही वारी साजरी केली. वारी साजरी करत असताना आपण आपल्या आजी आजोबांच्या सोबत मृदुंगाच्या गजरात आपण वारीच्या दिशेने मार्गस्थ झालो. मार्गस्थ होत असता सर्व आजी आजोबांनी, आपल्यासोबत असणाऱ्या सर्व भाविकांनी त्याचा आनंद घेतला. आनंद घेताना त्यांच्या मुखामध्ये, त्यांच्या चेहऱ्यावरती जे स्मित हास्य खुललं होतं ना, ते पाहून नक्कीच पांडुरंगाची आणि रुक्मिणी मातेची आम्हाला तिथे साक्षात दर्शन झाले. नक्कीच आपल्या वृद्धाश्रमातील सर्वांनाच पंढरीची वारी करणं शक्य नाही आहे. तर मग पंढरीची वारीचा आनंद जर वृद्धाश्रमातील सर्वांना घ्यायचा असेल तर तो कसा मिळणार? तर त्यासाठी आपण यंदा आपली जी पंढरीची वारी आहे ती वारी आपल्या वृद्धाश्रमातीलच मंदिराला प्रदक्षिणा मारत आपण ही वारी साजरी केली. नक्कीच आपले व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील, आपल्या अनाथांप्रती आणि वृद्धाश्रमातील व्यक्तींप्रती असणारं प्रेम जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा नक्कीच. धन्यवाद. रामकृष्ण हरी.